म्हशी का सांभाळतो तू, म्हशी म्हणजे कसं काय सुरुवात केली म्हशीची? तर तुम्हाला सांगतो वाहन, पहिल्या स्टार्टिंगला चालूला सुरुवातीला आमचं माझं जे वडील आहे इथं ते होतं लोकांच्या चालानं. चालानं म्हणजे पाच वर्षाचे एकदम पैसे उचललं होतं. ते कशासाठी उचललं होतं तर जे आमचं शेत आहे ते जरा हे होतं, दुसऱ्या आजोबांनी दुसऱ्याकडे घाण ठेवलं होतं, ते सोडवण्यासाठी पाच वर्षाचे एकदम पैसे उचलले आणि ते दिले. म्हणून वडिलांनी साल धरलं होतं म्हशी सांभाळायला, लोकांच्या लोकांच्या म्हशी सांभाळायच्या. तर वडील शंभर शंभर दीडशे दीडशे पाठी शेण पडायचे, ते सगळं वडील आमचं उचलायचं. म्हणजे चालत धरलं होतं पाच वर्षाची एकदम त्यांची इथं लोकांची इथं लोकांची इथं पहिल्या स्टार्टिंगला. आणि तिथनं म्हणजे वडिलांना काय काम आलं का दिवसभरात किंवा काय मग समजा कुठं काम असलं, काही पण काम असतं घरी, मोठा माणूस म्हणलं तेव्हा आम्ही बी लहान लहान होतो, म्हणजे असं कळत नव्हतं. मग आम्ही वडील दिवसभर कुठं गेलं का काम गावाला वगैरे बहिणीकडं की आम्ही जायचो म्हशीकडे, मी माझा भाऊ किंवा मग आई आणि मी असं जायचो. मग एक वर्ष दीड वर्ष झालं की मग तिथल्याच जे मालक आहेत ते स्वतः म्हणले म्हणले दूध खायला म्हैस घे ह्या कधी, असं आमच्या वडिलाला बोलत बोलत म्हणले असतील. मग वडील म्हणले आता माझ्याकडे तर पैसे नाहीत, अण्णा म्हणायचं त्यांना वडिलांना, अण्णाला म्हणले पैसे नाहीत माझ्याकडे तर आता मी काय करणार नेमकं काय करू मी, आता माझ्याकडे लगेच पैसे नाही त्याला. मग ते अण्णा जे आहेत ना ते काय म्हणले, तू म्हैस घेऊन जा आणि दुधावर पैसे दे. म्हणजे त्यांच्याकडून म्हैस घेऊन आलो, साठ हजार रुपयाला पहिली म्हैस घेतली होती आम्ही स्टार्टिंगला स्टार्टिंगला साठ हजार रुपयाला पहिली म्हैस घेतली होती. तर ती म्हैस घेऊन आले वडील घरी, तिला त्याच मसरात जायचं रोज वडील घेऊन जायचं आणि चांगली सांभाळली म्हैस. दिवसभर रानात मी गेलो, आई गेली किंवा भाऊ गेला का वैरण घेऊन यायचं. पण एका म्हशीला म्हणजे किती थोडंच लागणार आहे ना. मग तसं झाल्यावर परत एक दिवस काय झालं, ते रोज काय करायचे, म्हैस पण दूध द्यायला लागली चांगलं. पहिली तिला झाली रेडी, रेडी झाली त्यावेळेस सैराट पिक्चर निघाला होता, सैराट पिक्चर निघाला होता. मग त्या वेळेस आरची परशा आरची परशा लय म्हणायची. मग मी मला त्यावेळेस थोडा नाद लागला म्हशीचा, म्हशीचा नाद लागला. मग म्हशीचा नाद लागल्यावर मी त्यावेळेस आमच्या त्या जी रेडी झाली म्हशीला, त्या म्हशीच्या रेडीचं नाव तिला आर्ची, आणि ती फेमस झाली आमच्या घरी. फेमस म्हणण्यापेक्षा कसं तुम्हाला सांगतो, आर्ची आर्ची आर्ची. आता आपण कसं म्हणतो हलिया की, तसं नाही, आर्ची की असं पद्धत झाली, म्हणजे फेमस झाली घरात सगळ्यांच्या ओळखी झाली आर्ची. तर ती जी अण्णा आहेत ना, ती काय करायची माहिती आहे का, दूध त्यांनाच वाढायचं, पाच पाच सहा सहा म्हैस काय दूध देईल ना त्यांनाच तवा चाळीस रुपये भाव होता त्यावेळेस, एक दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर त्यावेळेस चाळीस रुपये लिटर भाव होता. मग ते भाव तसं दूध द्यायचो आम्ही त्यांना आणि त्याच्यावरच पैसे फिटले मग साठ हजार रुपये. आणि आमच्या वडिलांनी पाच वर्ष तिथं घातली, लोकांच्या साल कष्ट केलं सालानं. वडील पहाटं पाचला जायचे आणि संध्याकाळी सहा सहाला धाराला यायचे, परत जायचे आणि दहा वाजता माघारी यायचे. संध्याकाळी पहाटे पाचला गेली, संध्याकाळी दहा वाजता माघारी यायचे. मध्ये एक दोन वेळेस जेवायला वगैरे येत होते डबा न्यायला. तर त्यावेळेस मला म्हशीचा नाद लागला की बाबा आपण म्हशी सांभाळायचं, हां असा विषय. मग त्यांना दूध वाढलं, त्यांचं पैसे फिटलं. मग तोपर्यंत जी रेडी होती आर्ची नाव ठेवलेलं, ती गाभण राहिली, तिला पण रेडी झाली, रेडी झाली तर हिला पण रेडी झाली. मग असं करत करत म्हशी वाढत गेल्या. वडील तेव्हा पण त्यांच्या तर सालन होतं. वडील कुठं गावाला गेले की मी आई जायचो म्हशीकडं. त्यावेळेस मला म्हशीचा नाद लागला. एक म्हैस सांभाळली होती मी, ती त्यांचीच मालकाची म्हैस होती, पण ती मी तिला जीव लावला होता. त्यावेळेस तिनं ना ती सांगतो तुम्हाला, तळ्यात जर मी असं पोवायला लागलो, म्हशी धुवायला लागलो, बुडल्याचं नाटक केलं का, ती म्हैस पळत म्हणजे पोहत पोहत माझ्याकडे यायची आणि मी असं बुडल्याचं नाटक केलं की ती मला उचलून उरी धरायची, अशी म्हैस होती. मग तेव्हापासून मला पण नाद लागला म्हशीचा पूर्ण. मग परत वडिलाचं साल संपलं म्हणजे काय झालं ते नाही सांगू शकत, जरा घरगुती विषय. मग ते झाल्यावर ते माणूस जे होता ज्यानं म्हैस दिली ती वारली, वडिलाचं साल संपलं, घर राहिलं. मग तोपर्यंत आमच्या पूर्ण टोटल आठ नऊ दहा म्हशी झाल्या होत्या, दहा म्हशी झाल्या त्या. आणि तोपर्यंत त्यात रेकॉर्ड होतं की एक सुद्धा हलगट झालेला नाही म्हशीला, असा विषय होता. एक पण हलगट जन्मलं नव्हतं, फक्त रेड्या व्हायच्या, फक्त रेड्या, दुसरं काय नाही. मग परत दोन तीन वर्ष झालं, दोन वर्ष गेलं, चांगलं चलत होतं. वडील दूध वाढायला जायचं, कधी आई म्हशीकडे जायची, कधी मी जायचो, कधी भाऊ जायचा, असं झालं. मग असंच आता ही बघू शकता तुम्ही, आभाळ बिभाळ आलंय. असंच पावसाचा दिवस होतं. पावसाच्या दिवसात ना गेल्या वर्षीच, गेल्या पावसाळ्यातच, तर त्यावेळेस आई म्हशी जायची, मला गॅरेजवर लावायची. मला काय तेव्हा व्हिडिओचा बी जास्त नाद नव्हता, काय नव्हता, फक्त म्हशीचा नाद असायचा मला. मी वैरण घेऊन आलो की बाबा वैरण घेऊन आलो की तेवढंच म्हशीचं हे कर ते कर, शेण काढ, अशी कामं करायची. मला आवडायचे म्हशीला वैरण टाक, अशी मी कामं करायचो.
करायचो आणि गॅरेजला जात होतो कामाला. गॅरेजला कामाला जात होतो, संध्याकाळी यायचो. आणि त्याच दिवशी एके दिवशी आई म्हणत होती मला, तू जाऊ नको गॅरेजला कामाला आजच्या दिवस आणि म्हशीकडे जा, नाही का, म्हणजे म्हशीकडे जा. तेव्हा वीस एक म्हशी झालत्या. आणि आता जी जी होतं का तेव्हा मी व्हिडिओ काढायला चालू केलं होतं, माहिती सगळ्यांना, इंस्टाग्रामला हॅशटॅग म्हशीवाला म्हणून. तर आपलं पेज पण आहे स्वतः म्हशीवाला, हॅशटॅग म्हशीवाला. ते शब्द जो आहे तो मीच फेमस केला, हॅशटॅग म्हशीवाला. तर भावांनो मग काय झालं, असं चालू होतं सगळं रो बरोबर झालं होतं. वीस म्हशी होत आलत्या, सतरा अठरा एकोणीस म्हशी होत्या पूर्ण. ते इंस्टाला व्हिडिओ पण आहेत. आणि सगळं चालू असताना एके दिवशी आई म्हणली, तू आज म्हशीकडे जा, तू आज म्हशीकडे जा, गॅरेजला काय जाऊ नको आजच्या दिवस. मग मला त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, एक जी मा एक मित्र मित्रच म्हणायला लागला, तो म्हणायचा तू गॅरेजवर ये, मग मला तू एकूणच गाडी नीट करायची असं. ठीक आहे म्हणलं. मग तो दोन तीन दिवस मागच होता, म्हणून मी त्या दिवशी गेलो गॅरेजला, आईला नको नको म्हणून. आईनं त्या दिवशी मला डबा आणून दिला रस्त्याला, मी नको म्हणत होतो तरी पण आईनं दिला आणून. मग घेतलं, मी गेलो. गेलो की मला चार वाजेपर्यंत काही कळालं की बाबा त्या दिवशी दोन म्हशी आणि आईच्या अंगावर वीज पडली म्हणून असं कळालं मला. असं कळाल्यावर मग तिथं काय थांबू वाटाना. मग कळाल्यावर मी आलो गावाकडे, तर आई आणि दोन म्हशी तिथं पडल्या होत्या. आणि सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट माझ्या वडिलाला समजली. वडील रानात आले होते, तुम्हाला म्हणलं ना आई म्हशीकडे गेली की वैरण आणाय कोणतं रानात येत होतं, तर आपा वडील रानात आले होते आणि आई तिथं म्हशीकडे गेली होती. तर दिवसभर चांगल्या म्हशी पण राखल्या, काय व्यवस्थित झालं. ज्यांचं साल संपलं होतं, आमच्या वडिलाचं जिथनं साल संपलं होतं ना, ते पण तिथं शेजारी चारा आलं होतं म्हशी नाही का. आणि ती जी रान आहे का ती म्हणजे चारायला विकत घेतलं होतं आम्ही पैसे देऊन, त्यामुळे आम्ही कोणाला येऊन देणार नाही शक्य. आता बघा तुम्ही बघू शकता, जर आपली जनावरं असली की आपल्या जनावराला चारायसाठी विकत घेतलेलं होतं. ती पण शेजारी होता. त्या दिवशी नेमकं अचानक एकदम वीज चमकली आणि वीज पडली दोन म्हशी आणि आई जाग्यावरच गेल्या होत्या. मग मला कळाल्यावर मी आलो, मला कळालं, मग मी तिथं आलो तर पडलेली होती आई पण. मग आता म्हणलं वडील म्हणले, वडील एकटं झालं ना, किती जरी असलं लेकर असली पोरं असली तरी जीवनाचा साथीदार हा शेवट साथीदारच असतो, किती जरी केलं तरी. गाडीचे एक चाक पंक्चर झाले, मा ती पंक्चर झालेलं चाक हेलकाव हानीतच असते. मग वडील म्हणायला लागले तू गॅरेजचं काम कर आणि म्हशी आता विकून टाकू आपण, असं लागले म्हणायला. मग माझा विरोधच असायचा, म्हशी विकायच्या नको, म्हशी विकायच्या नको, म्हशी विकायच्या नको, असा विषय असायचा माझा. पण वडील लागले म्हणायला नको विकून टाकू म्हशी, म्हशींचं काय आपल्याला म्हणजे हे नाही, मग सांभाळायला कोण नाही, मी दूध वाढायला जायचो, वैरण कोण आणायचं रानातनं असं. तू गॅरेजला जात जा म्हणलं कंटिन्यू, तू काय म्हशीच्या नादाला लागू नको असं वडील म्हणायला लागले. मग त्यावेळेस म्हशी विकल्या, आरची विकली, ती पहिल्यांदा घेतलेली म्हैस विकली, सगळ्या विकल्या आणि पाच सहा राहिल्या. पाच सहा म्हशी राहिल्यानंतर मग वय दिवस चालूच होतं. कोण म्हणायचं घर बांधा, कोण म्हणायचं हे करा ते करा. मग पैसे आल्यावर वडील म्हणले माझ्या माझ्या डोक्याने मी करतो. मग ठीक आहे म्हणल्यावर मग जास्त नातेवाईकांचं जास्त काय ऐकलं नाही. मग असू दे म्हणलं. मग वडिलांनी तुम्हाला सांगतो पैसे ठेवले आणि आता मी पण गॅरेजला जात होतो. मग परत वाटायला लागलं कसं तरी म्हशी विकल्या उगाच, चांगला धंदा चालू होता, दुधाचा व्यवसाय चालू होता चांगला. तर भावांनो प्रत्येकाच्या जीवनात येत असते संकट येत असते, तर घाबरायचं नाही. आमची आई गेली म्हशी म्हशीसोबत, म्हशीकडे गेल्यावर, म्हणून वडिलाला वाटायला लागलं की म्हशी नको. पण माझा नाद, मला लागलेला नाद म्हशी पाहिजे. मी व्हिडिओ बनवायचो, ट्रेंडिंगला आलो होतो त्यावेळेस, तर मला वाटायचं म्हशी बनवा, म्हशी असाव्या, म्हशी असाव्या. माझा विरोध असायचा, मी नको म्हणायचं म्हशी विकायची, म्हशी विकायची. वडिलांना नाव जरी काढलं म्हशी विकायची तरी मला भूक लागत नव्हती, जेवण जात नव्हतं, भूक नसल्यागत वाटायचं. पण विकल्या शेवटी आता पाच सहा म्हशी राहिल्यात. तर आता दिवाळीला अजून वडील म्हणतात घेऊ म्हशी आपण. आणि आता मी पण आणत असतो वैरण, आणि आता वडीलच असतात म्हशीकडं किंवा कधी घरीच बांधून असतात, जास्त काय नसतं एवढं. तर तुम्हाला सांगायचं एकच की कसं आहे, संकट कोणाचे वाटेल तर सुरुवात ही करायला लागते आपल्याला झिरोतून. तर आम्ही पहिली म्हैस जी आहे ना ते दुसऱ्याच्या कोण विकत घेतली होती, साठ हजार रुपयाला पहिली म्हैस घेतलेली. ते पण दुधावर पैसे दिले त्या माणसाचे, जो कोण होता ना ते आमचा वडिलाचा मालक, म्हणजे मालकच म्हणायला, त्याचे दुधावर साठ हजार रुपये दिलेत. दुधाची पगार दि महिन्याची दहा हजार झाली, अकरा झाली, बारा झाली, असे झाले ना की त्यांचे कट करून द्यायचो पैसे. आणि तो माणूस पण देवासारखा होता बरं का, एक नंबर माणूस होता. त्यानं सुरुवात करून दिली ती आणि आता पण आहे सुरुवात. वडील जातात आता पण दूध वाढायला. आता म्हशी कमी असल्यामुळं जरा दूध वगैरे बाहेरचे घ्यायला लागतंय, पण कंटिन्यू धंदा चालू आहे. तर असा धंदा बिंदा बंद पडणार नाही आपला. आता पण दिवाळी, आता दिवाळी झाली की अजून पाच सहा म्हशी घ्यायचा विचार चालू आहे. आणि म्हशीचं फिक्स म्हणजे फिक्सच करायचं कायमचं. आणि म्हशीचं कसं असतंय तुम्हाला सांगू का, गाईसारखं नाही. गाईंना कसं ताप आली, कुठं गुचिड ताप आली, हे असं झालं ते तसं झालं, त्यात गाय जिरली, मग ते आपले पैसे वायाला जातात. तर मी असं म्हणत नाही की प्रत्येकालाच परवडत असेल ते म्हशीचं परवडत. गायांचं बी प जो स्वच्छता ठेवतो ना गायांची, करतो ना काळजी करून, त्याला पण परवडत असतंय.
आई वारली त्यामुळे जरा जास्त दुःख झालं वडिलाला, सगळ्यालाच घरात येड्याने वाटत होतं. मला सगळ्यात जास्त वेळेने वाटतं का तर ज्या दिवशी आई मला म्हणली होती ना की तू जा म्हशी घेऊ म्हशीकडे, मी रानात जाते, मी ऐकलं ना असं मला वाटायला लागले. त्या दिवशी जर मी ऐकलं असतं ना तर आज आमची आई असती. कारण मी व्हिडिओच्या नादात मी म्हणलं असतं हे पाऊस यायला लागलाय, घरी जातो म्हशी घेऊन, मोबाईल भिजन असं वगैरे काहीतरी म्हणलं असतो, घरी घेऊन आला असतो. पण जे नशिबात आहे लिहिलेलं आहे ते कोण चुकू शकत नाही असं मला म्हणायचे. तर आता जरा म्हशीचे व्हिडिओ कमी येतात म्हणून काय काय जण प्रश्न करत होते म्हणून सांगावं म्हणलं. आणि ह्या व्हिडिओ यूट्यूबला पण टाकतोय, तिथं पण बघा, आपलं पेज आहे तिथं पण. तर भावांनो, सुरुवात ही शून्यातून करायला लागते, पण आम्ही सुरुवात केली होती शून्यातून. पण जे मी जे गमावलं ना मी जे गमावलं ना ते सगळ्यात महत्त्वाचं होतं, सगळ्यात मोलाचं होतं ते गमावलं. तुम्ही पण करा, धीर सोडू नका. तर भावांनो, असं सारं होतं. ही बातमी पेपरला पण आली होती, न्यूजला पण आली होती. तर आता एकूण सगळे मिळून म्हणजे पाच सहा म्हशी आहेत. आता वडिलाला म्हणले, वडिलांना पण की घेऊ आपण म्हशी आणि परत नव्यानं सुरुवात करू. बघू आता पुढं काय होतंय. घेऊ म्हणलेत वडील, वडील पण घेऊ म्हणलेत म्हशी. आणि आता म्हशींचं तुम्हाला सांगू का, म्हशींचं भारी असतंय, म्हणजे तळ्यातनं काढली बाबा, धुवून आणली मस्त. गमावलंय तर तुम्ही पण तुमच्या आईवडिलाची काळजी घेत जावा, असं तसं व्हायला नाही पाहिजे होतं. तर भावांनो, माझं काय म्हणणं आहे, सगळ्या म्हशी एका दिवशी मेल्या असत्या का वीस चोवीस तरी चाललं असतं, पण आमची आई राहायला पाहिजे होती. तर आता म्हशी जास्त सोडत नसल्यामुळे पण व्हिडिओ येत नाहीत. तर आता बघू इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ टाकतो आणि परत आता सुरुवात करतो शून्यातून. आधी शून्यातून सुरुवात केली ती आणि चाललो होतो टॉपला हळूहळू. तेवढ्यात काय म्हणतात, निसर्ग कोपला आणि असं झालं आणि परत म्हशी सगळ्या विकल्या, परत शून्य झालो आणि आता परत शून्यातून पायरी चढायला सुरुवात आहे.
असं नाही की त्याच्या आधी बी आम्ही लई श्रीमंत होतो वगैरे. त्याच्या आधी पण वडील म्हशी बिशी सगळे घ्यायच्या आधी, साल धरायच्या आधी पण हेच करीत होतो. लोकांच्या तर साला नव्हतं. बहिणीचं लग्न करायचं होतं त्यावेळेस पण सालच धरलं होतं. आणि परत नंतर म्हशी म्हणजे दुसऱ्या ठिकाणी साल धरलं म्हशीसाठी आणि म्हशी केल्या होत्या. शून्यातून सुरुवात केली होती. मग हळूहळू टॉपला चाललो होतो. परत म्हणजे टॉपला चाललो होतो पण पान पाय शब्द फुटाना दोन मिनटं. सुरुवात केली ती शून्यापासून आणि एक एक टप्पा पायरी चढत वरी चाललो होतो, पण तेवढ्यात पाय घसरला आणि खाली पडलो आणि शून्य झालो. पण शून्य झालो म्हणून असं नाही की आता खचून जाईन आणि इथंच थांबन. तर आणणार आहे आता दिवाळीला म्हशी सहा पाच सहा म्हशी आणणार आणि ही पाच सहा म्हणजे असे दहा पंधरा म्हशी होत्यात अजून. आणि आता पण दुधाचा धंदा चालू आहे म्हणलंच तुम्हाला, वडील बाहेरून घेऊन वाढतात दूध दुसरीकडून. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की सुरुवात तुम्ही पण करू शकता, असं नाही की मीच केली न ही झालं आणि तसं झालं. तुम्ही बी करू शकता, पण घरच्यांची काळजी घ्या. मला आता असं दुःख होतं, दररोज माझ्या मनात येतं आहे की बाबा मी त्या दिवशी आईचं ऐकलं असतं तर आज आई असती. मी ऐकेल नाही आईचं, म्हणून आज आई नाही. तर भावांनो सुरुवात करा तुम्ही पण, एवढं बोलतो आणि थांबवतो. मला पण आता वैरण घेऊन जायचं आहे घरी. इथे तीन किलोमीटर गाडी वैरण काढायची आणि घेऊन जायचं आहे घरी. रानात आलो होतो, बघू आता पाऊस चालू आहे आणि मग म्हणलं व्हिडिओ बोलावं तरी लय जण प्रश्न विचारत होते, म्हशीचे व्हिडिओ का टाकत नाही, काय झालं काय झालं. तर असा सगळा एकंदरीत विषय होता. तर चला इथंच थांबतो आणि आपल्या कामाला सुरुवात करतो आणि आपले कंटिन्यू व्हिडिओ पण येते ना आता दररोज.